नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नेवासा श्रीरामपूर रस्त्यावरती चोवीस तासात तिसरा अपघात, तीन जागीच ठार तर आठ गंभीर जखमी. नेवासा श्रीरामपूर महामार्ग मृत्यूचा सापळा बनल्याचं दिसून येत आहे. काल दिनांक एकवीस जानेवारी रोजी संध्याकाळच्या सुमारास टाकळीभान येथे नेवासा फाटा येथील लग्न लावून वऱ्हाडाचा बुलेरो आणि दुचाकी अपघात घडून पांडुरंग शिंदे राहणार गुजरवाडी दुचाकीवरून घरी जात असताना समोरून येणाऱ्या बोलेरो गाडीने चिरडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालाय. तर त्यांना वाचविण्याच्या प्रयत्नात बोलेरो गाडीचा ताबा सुटून झाडावर आदळून बुलेरोमधील दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना ताजी असतानाच सकाळी पुन्हा एकदा पिकअप गाडी नेवासाकडून श्रीरामपूरकडे जात असताना टाकळीभान परिसरात रस्त्यावर पलटी झाली आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. तर आज संध्याकाळी चार वाजेच्या सुमारास टाकळीभान येथील चौकात नेवासाकडून भरधाव वेगाने येणाऱ्या इंडिगो कारने एका महिलेला उडविले. महिलेला उडून कार चालक हा पळून जात असताना त्याचाही पुढे जाऊन कारवरील ताबा सुटून इंडिगो कार रस्त्याच्या तीस फूट खोल पलटा घेत शेतात जाऊन पडली आहे. या अपघातात महिला व कार चालक गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ ग्रामस्थांच्या मदतीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. नेवासा श्रीरामपूर रस्त्यावरती अपघात सुरू असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. श्रीरामपूर तालुका पोलिसांनी व श्रीरामपूर प्रादेशिक परिवहन अर्थात आर टी ओ विभागाने रस्ता सुरक्षा अभियान राबविला आहे की नाही असा प्रश्न आता नागरिकांना पडत आहे. श्रीरामपूर नेवासा रस्त्यावरती इतके अपघात का होत आहे याचा शोध लावणे गरजेचे आहे. Bureau report, Star One Maharashtra News, Shrirampur.